नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 3684 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 885 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 2715 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंधवड आवक आली 480 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2750 रुपये, सर्वसाधारण दर 2250 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी आवक आली 16,485 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1750 रुपये, सर्वसाधारण दर 925 रुपये.